कुठलीही मुलगी घ्या, आपल्या नवऱ्याकडून तिचं एवढंच एक मागणं असतं की त्यानं मला आयुष्यभर साथ द्यावी, मला समजून घ्यावं. असंच काहीसं मार्मिक शब्द घेऊन आलेलं आहे. कवितेचं नाव आहे साथ दे. तर आपण कवितेला स्टार्ट करूया. शब्दाचे साठवून पोती काव्यरचनेला भाग्य आले, काव्य तुझं परी अलंकारालाही उधाण आले. आयुष्यभर साथ दे मला असे नियतीचे सांगणे झाले, असे नियतीचे सांगणे झाले. आयुष्याचे चढउतार येणे जाणे हे कॉमन आहे. आयुष्यात चढउतार हे येणे जाणे कॉमन आहेत. कठीण प्राक्तनातही तू यशस्वी हो. इतिहास यातूनच यातूनच यशाचे इतिहास झाले. आयुष्यभर साथ दे मला असे नियतीचे सांगणे झाले, असे नियतीचे सांगणे झाले. कठीण प्रसंग, कठीण काळ यामध्ये पूर्ण आयुष्याचे चित्र उभे राहिले. तळागाळातून स्वर्गशिडीचा प्रवास आणि आता महत्वाचे झाले, कारण आयुष्यभर साथ दे मला असे नियतीचे सांगणे झाले, असे नियतीचे सांगणे झाले. भर भरकटलास काही क्षण माझ्यापासून यामुळे नियतीलाही दुःख झाले. भरकटलास काही क्षण माझ्यापासून यामुळे नियतीलाही खूप दुःख झाले. या विरहाच्या चक्रव्यूहामध्ये तो ढाळण्यातच माझे दिवस गेले. आई साथ दे मला असे नियतीचे सांगणे झाले, असे नियतीचे सांगणे झाले. तू यशस्वी हो आयुष्यात, तू यशस्वी हो आयुष्यात तू, आता क्षण हे तुझेच झाले. कवेत घे मला तुझ्या कायमची, कवेत घे तुझ्या मला कायमची. यातून प्रकाशाचे मार्ग तयार झाले. आयुष्यभर साथ दे मला, मला बाकी काही नको. आयुष्यभर साथ दे मला असे नियतीचे सांगणे झाले, असे नियतीचे सांगणे झाले.